हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण खमंग फोडणीची इडली बनवणार आहोत, ते पण रव्यापासून अगदी 10 मिनिटांमध्ये. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला तेवढी स्वादिष्ट लागते. याला जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही आणि मऊ लुसलुशीत आणि भरपूर अशी चांगली जाळी पडते. हे पहा, तुम्हाला इथे मी एक तोडून दाखवते, अजिबात घशात दाटल्यासारखी वाटत नाही. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी इथे रवा घ्यायचा आहे. तर जाड बारीक कोणताही तुम्ही इथे रवा वापरू शकतात. आता आपल्याला या रव्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे. तर अर्धी वाटी दही टाकल्यानंतर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तर लागेल तसं थोडं थोडं करून पाणी टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अगोदर अर्धा पेला पाणी टाकून घेऊ आणि आणखीन बाकीचं राहिलेलंसुद्धा सर्व टाकून घेतले. एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी बरोबर लागणार आहे. आता दही रवा चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये दह्याच्या अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही, चांगलं व्यवस्थित मॅश होईपर्यंत हे मिक्स करायचे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण फोडणी करेपर्यंत, पुढची तयारी करेपर्यंत याला रेस्ट देऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण इथे इडली पात्राला तेल लावून घेणार आहोत. तर ही सर्व पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची, म्हणजे आपल्याला नंतर इडली पटकन स्टीम करण्यासाठी ठेवता येते. तर चला लगेच आता तडका करूया. तर कढईमध्ये फोडणीपुरतं अगदी एक पळी तेल टाकायचे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुलू द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगली फुटली तर फोडणीची इडली खमंग खाण्यासाठी लागते. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी उडीद डाळ टाकून घेतली. हवं असेल तर तुम्ही इथे चणा डाळसुद्धा टाकू शकता, दोन्ही डाळी वापरल्या तरीसुद्धा चालेल. आणि 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून त्यासुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता हा तडका थोडा वेळ आपण परतवून घेतला, गॅस बंद करून घ्यायचा. डाळ चांगली लालसर झालेली आहे. आता आपण हा तडका थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण इडली स्टीमरमध्ये पाणी ठेवून घ्यायचे, त्यामध्ये लिंबाचा तुकडा टाकायचा, म्हणजे इडलीचं भांडं खराब होत नाही, काळं पडत नाही. तोपर्यंत रवासुद्धा चांगला मुरलेला आहे, तर ते पाहू शकतात. अगोदर आपण मिक्स पाणी केलं तर त्यावेळेस खूप हे मिश्रण ओलसर होतं. आता रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तर याच्यामध्ये मी 4-5 पानं कढीपत्त्याची कापून टाकलेली आहेत. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जो तडका आपण करून घेतला आहे तो थंड झालेला आहे, तो सुद्धा सर्व याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्यासुद्धा ॲड करू शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे.
तर आपण सर्व भाज्या टाकूनसुद्धा याच्या अगोदर इडली बनवलेली आहे, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक मी या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तीसुद्धा रेसिपी बनवू शकता. सेम अशीच आहे, फक्त याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकायच्या. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेतलेत. आता सगळ्यात शेवटी आपल्याला इथे छोटा एक चमचा इनो टाकून घ्यायचे. तुम्ही हवं तर पाव चमचा याच्यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. इनोवरती एक चमचाभर पाणी टाकायचं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इनो लगेचच ॲक्टिवेट होतोय. तर ही प्रोसेस आपल्याला लवकर करायची. तर इनो व्यवस्थित चांगला मिक्स केला की लगेच हे मिश्रण इडली पात्रात भरून लगेच स्टीम करण्यासाठी ठेवायचं. त्यामुळेच अगोदरच इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आणि पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचं. आता आपण इडली पात्रामध्ये एक एक चमचा एवढं मिश्रण टाकून घेऊयात. खूप गच्च भरायचं नाही, कारण इडली स्टीम झाली की परत ती फुगून वरती येते. त्यामुळे एक एक पळी एवढं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने दोन्ही इडली पात्रामध्ये आपण सर्व मिश्रण भरून घेतले. पाण्याला चांगली उकळी आलेली असावी आणि मगच इडली पात्रामध्ये इडली स्टीम करण्यासाठी ठेवायचे. झाकण लावून घेऊयात आणि 10 मिनिट किंवा 12 मिनिट ही इडली चांगली स्टीम करून घ्यायची. 10 मिनिटांमध्ये तशी तरी ही इडली पटकन शिजली जाते. तुम्हाला ओलसर वाटली तर आणखीन 2-4 मिनटं शिजवून घ्या. तर इथे आता गॅस बंद करून घेतले. बरोबर 12 मिनिट झालेले आहेत. आता आपण इडलीचे पात्र याच्यामधून काढून घेऊयात. तर पाहू शकतात मस्त इडल्या फुगलेल्या आहेत आणि एकदम भन्नाट असे शिजलेले आहेत. ओलसर चिकट चिवट नाही आहेत हे पहा. तर आता थोड्या वेळ थंड झाल्या की आपण या इडल्या काढून घेऊयात. तर सहजच निघतात, अजिबात इडली पात्राला हे मिश्रण चिटकत नाही. हे पहा किती भारी झालेले आहेत आणि छान फुगलेले आहेत आणि फोडणी दिल्यामुळे खाण्यासाठी तर अप्रतिम लागते. आता बाकीच्या सुद्धा सर्व इडल्या आपण काढून घेऊयात. चमचा एखादा टोकदार चमचा घ्यायचा, त्याने किंवा चाकूने काढायचा किंवा हाताने जर अशा सहज ओढल्या ना तरीसुद्धा बोटाने लगेच अशा ओढून घेतल्या की निघतात त्या. तर मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत अशी आपली फोडणीची इडली बनलेली आहे. तर राहिलेल्या सुद्धा सर्व आपण अशाच या इडल्या काढून घेऊयात. आणि व्यवस्थित इडली स्टीम झाली, हाताला अजिबात ओलसर चिकट लागत नाही आणि इडली पात्राला सुद्धा अजिबात हे मिश्रण चिकटलेले नाही आहे. एकदम क्लीन अशा या इडल्या निघल्या जातात. तुम्हाला मी बाकीच्या सुद्धा काढून दाखवते. हे पहा किती इझिली या इडल्या निघतात. त्यामुळेच इडली स्टीम करताना पाणीला चांगली उकळी आलेली असावी, म्हणजे काय होतं की इडलीला पटकन हीट मिळते आणि इडली शिजण्याची जी प्रक्रिया असते ना ती पटकन होते, त्यामुळे इडल्या चांगल्या बनतात. तर बाकीच्यासुद्धा सर्व राहिलेल्या इडल्या आपण अशाच काढून घेऊयात.
तर सर्व इडल्या इथे मी आता काढून घेते. तर तुम्ही अशा इडल्या बनवल्या नसतील ना तर करून पहा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता पटकन तयार होतो. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकतात. अधेमध्ये मुलांना संध्याकाळच्या वेळेस भूक लागते त्यावेळेससुद्धा तुम्ही 4-5 वाजता हा नाश्ता म्हणून त्यांना खायला देऊ शकतात. अगदी हेल्दी असा आहे. बाहेरचं काहीतरी देण्यापेक्षा तुम्ही घरातच असं त्यांना हेल्दी बनवून दिलं तर ते सुद्धा आवडीने खातील आणि रोज रोज त्यांना तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो. त्यामुळे वेगवेगळे पदार्थ जर सोपे सोपे असे ट्राय केले तर सर्वांनाच खूप आवडतात. तर अशा पद्धतीने आपण झटपट फोडणीची इडली बनवून घेतली. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ पाहायला मिळते तुम्हाला. आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. Bye bye. हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, खूप कमी साहित्यात हा नाश्ता तयार होतो. तर चला बनवूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, जाड बारीक कोणताही घेऊ शकतात, कारण आपण हा मिक्सरमध्ये नंतर फिरवून घेणार आहोत. तर एक वाटी रव्यासाठी इथे मी पाव वाटी दही घेतलेला आहे. तर खूप आंबट दही असेल तर एखाद चमचा कमी दही वापरा. आता आपण हे सर्व दही याच्यामध्ये टाकून घेतले आणि एक वाटी पाणी टाकून घेऊया. आपल्याला हे सर्व मिक्स करून मुरण्यासाठी ठेवायचे. तर याच्यामध्ये एक वाटी मी पाणी टाकून घेते आणि हे ना आता आपण मिक्स करून घेऊयात. तर रवा चांगला फुलला की आपला बंडोसा चांगला होणार आहे. तर हे पहा, मी सर्व इथे चांगलं हे मॅश करून घेतले, व्यवस्थित मिक्स केले. आता याच्यावर झाकण ठेवूयात. 5 ते 10 मिनिट असंच आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूया. वेळ असेल तर 10 मिनिट राहू देत किंवा 5 मिनिट ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इडली डोशासोबत जी हिरवी चटणी खाल्ली जाते ती बनवते. तर याची डिटेलमध्ये रेसिपी कालच्या व्हिडिओमध्ये आहे. काल आपण तांदळाच्या पिठापासून फक्त अतिशय जाळीदार मऊ लुसलुशीत डोसे किंवा तुम्ही घावन बोलवू शकतात ती रेसिपी शेअर केली, त्यासोबत ही चटणी डिटेलमध्ये दाखवलेली आहे. तर इथे मी काय केले, मूठभर कोथिंबीर, 2-3 लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, थोडं पाणी टाकून ही चटणी मिक्सरवरती बारीक करून घेतली आहे. आता याला मी तडका देऊन घेतले. तर थोडंसं मीठ टाकून घेतले आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरची तोडून टाकली. तर झटपट हा तडका देऊन घेतला आहे. तर तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. तांदळाच्या पिठाचे आपण डोसे बनवले त्यामध्ये आहे. तोपर्यंत आपल्या इथे रवा चांगला मुरलेला आहे, चांगला फुलून आला आहे. तुम्ही पाहू शकतात पाणी सर्व रव्याने शोषून घेतले. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भिजवून घेतलेला रवा आपण अर्धा टाकून घेतला आहे आणि पाणी न टाकता आपण हा एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण रव्याने पाणी भरपूर असं शोषून घेतले, त्यामुळे आता पाण्याची गरज नाही. खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही. तर राहिलेलं सर्व मिश्रण इथे मी मिक्सरवरती बारीक करून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण वाटून घ्यायचे. तर आता आपण एक फोडणी करून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये एक पळी छोटी तेल टाकून घेतले, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेला छोटा एक कांदा आणि एक गाजर बारीक कापून घेतले. तर या दोन भाज्या मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात, तुमच्या मुलांना ज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकतात. मुलं भाज्या खायचं म्हटलं की नको म्हणतात, त्यामुळे तुम्ही असे पदार्थ वेगवेगळे त्यांना देऊ शकतात बनवून आणि भरपूर प्रमाणात भाज्यासुद्धा इथे वापरू शकतात. तर बीन्स, गाजर, बीट अशा वेगवेगळ्या तुम्ही इथे भाज्या टाकू शकता. शिमला मिरचीसुद्धा टाकू शकतात. तर सर्व हे आपण आता परतवून घेऊयात. तर जास्त वेळ परतायचं नाही, 1-2 मिनिटभर या हलक्याशा भाज्या आपण परतवून घेणार आहोत तेलामध्ये. तर गाजर आणि कांदा 1-2 मिनिटभर चांगला परतवून घ्यायचा आहे. तर जास्त भाज्या शिजवण्याची गरज नाही, कारण आपण हा नाश्ता स्टीम करणार आहोत, त्यामुळे तो आणखीन वाफवला जाणार आहे. तर फक्त 2 मिनिटांमध्ये या भाज्या चांगल्या सॉफ्ट झालेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि या भाज्या आपण रव्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. तर सर्व इथे मी या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. तर मी इथे भाजीमध्ये अजिबात मीठ टाकलेलं नाही आहे. सर्व साहित्य जेव्हा आपण एकत्र करणार त्यावेळेसच मी इथे मीठ टाकणार आहे. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता सर्व जिन्नस पाहून आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण बनवून घेतले. आता याच्यामध्ये एक इनोचं पॅकेट टाकून घेते. तुम्ही खायचा सोडा टाकून घेतला पाव चमचा तरीसुद्धा चालेल. पटकन हे मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आता आपण बन डोसा बनवायला घेऊया. तर इथे मी एक छोटा टोप ठेवून घेतला आहे. तुमच्याकडे तडका पॅन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर अगदी थोडंसं अर्धा चमचा छोटा पोहे खायचा जो चमचा असतो ना, तो अर्धा चमचा तेल टाकायचं आणि अर्धा पेला मिश्रण टाकायचं किंवा एक पळी मिश्रण टाकायचं, झाकण ठेवायचं. 1-2 मिनिटभर कमी गॅसवरती शेकून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा. वरची साईड चांगली सुकली की याला तेल लावून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून हे ना भाजून घ्यायचे. तर ते पाहू शकतात चांगली वरची साईड सुकली. आता आपण पलटी करून घेऊयात.
तर मस्त हा बंडोसा फुगलेला आहे आणि छान याला ब्राऊन असा कलर आला आहे. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घेतली आहे. दुसऱ्या वेळेस झाकण ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तरी ते मस्त दोन्ही साईडने आपण हा बंडोसा शेकून घेतला आहे. तर छान याला ब्राऊन असा कलर आला आहे. तर दुसरासुद्धा आपण बनवून घेऊयात. तर अर्धा चमचा तेल टाकून घेऊयात, साईडने सुद्धा टाकायचं म्हणजे चिटकत नाही बंडोसा. आणि जेवढं आपण पहिल्या डोशाच्या वेळेस पीठ टाकलं तेवढंच हे मिश्रण टाकून घ्यायचे, म्हणजे एकसारखे हे बंडोसे बनले जातात. तुम्ही पॅनमध्ये, कढईमध्ये छोट्या किंवा तडका पॅनमध्ये बनवू शकता किंवा असा छोटा मोठा एखादा टोप असेल ना मीडियम साईजचा त्यामध्ये सुद्धा केले तरी चालेल. तर एक साईड चांगली भाजली आणि वरची साईड सुकली की वरून तेल लावायचं आणि पलटी करायचं आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचं. तर आता पलटी करून घेतले आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊया चांगला बंडोसा. तर मी झाकण ठेवून घेतले. तर आता आपण दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत अलटीपलटी करून हा बंडोसा भाजून घेतलाय, काढून घेऊयात. छान हा खरपूस असा भाजला जातो आणि थोडंसं तेल लागतं, जास्त तेल लागत नाही, त्यामुळे थोडंसंच तेल वापरायचं. हे पहा मस्त याला रंग आलाय आणि छान फुगला गेलाय. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण राहिलेले असेच बनवून घेऊयात. तर लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो. तर हे पहा दोन डोसे जेव्हा बनवले, दोन बन डोसा, त्यावेळेस त्याला जास्तच ब्राऊन कलर आलता. तर एक दोन बनवले की आपल्याला एक अंदाज येतो की किती वेळ हे भाजून घ्यायचे. तर इथे पहा तिसऱ्या वेळेस जेव्हा केलं त्यावेळेस मस्त असं याला सोनेरी रंग आलाय आणि दोन्ही साईडने सेम कलर आलाय. तर एक अंदाजाने आपण अलटीपलटी करून एक मिनिट 2 मिनिट असं हे भाजून घ्यायचे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी बंडोसे सेम असेच बनवलेत आणि बाकीच्या डोशांना सेम बंडोशांना कलर एकसारखा आलाय, त्यासोबत हिरवी चटणी बनवली आहे. तर अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा तुम्ही जर केव्हा बनवली नसेल तर. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि कालसुद्धा आपण खूप मस्त असा नाश्त्याचा पदार्थ शेअर केलेला आहे, तांदळाच्या पिठापासून बनवले, काही त्यालासुद्धा साहित्य लागत नाही. तर नक्की तोसुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा, बॉक्समध्ये देते.
तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन
तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. आपण अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहत राहू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट.